धारणी तालुक्यातील बिजूधावडी येथील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करीत असलेल्या मजूर वर्गाचे गेल्या दोन महिन्यांपासून मानधन न मिळाल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. वारंवार मानधन मागितल्यावर सुद्धा न मिळाल्यामुळे अखेर गावातील मजूर वर्गांनी आमचे पैसे आम्हाला द्या तहसीलदार साहेब अशी मागणी घेऊन थेट तहसील कार्यालय गाठले व लवकरात लवकर मानधन देण्यात यावे अशी मागणी घेऊन ठिय्या देण्यात आला.
धारणी तालुक्यातील बिजूधावडी गावातील जवळपास दोनशे महिलांना व पुरुषांना मनरेगा कामाचे पैसे दोन महिने उलटून सुद्धा मिळाले नाही. त्यामुळे आदिवासी मजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. आमचे पैसे आम्हाला मिळवून द्या तहसीलदार साहेब अशी मागणी घेऊन सर्व मजुरांनी थेट तहसील कार्यालय गाठले. यावेळी अनिल पटेल उर्फ बंटी सामाजिक कार्यकर्ते व मजुरांना सोबत घेऊन तहसीलदारांना भेटायला गेलेत व सर्व हकीकत सांगितली. तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी आठ दिवसात मजुरांना कामाचे पूर्ण पैसे मिळणार असे सांगून मजुरांचा राग शांततेत निपटून दिला.
लेकिन हमारी तरफ से अभी आप उनको भी केंद्र में पता चलना चाहिए ना कि इतने सारे लोगों की मजदूरी रुकी है. तो आप सभी के जो ये निवेदन है, निवेदन का आधार लेके फिर से आज की डेट में ही भेज देता हूँ फिर से.
महाराष्ट्र सरकार का पैसा नहीं है वहाँ से, दिल्ली सरकार से पैसा नहीं आया.
केंद्र सरकार का पैसा है.
आप साहब साहब का साइन से और बी डी ओ साहब का साइन से पत्र देना, जो काम पंद्रह दिन में होने वाला है, चार पाँच दिन में.
तो थोड़ा सा जल्दी.
सामाजिक कार्यकर्ते अनिल पटेल उर्फ बंटी यांनी सांगितले की जर मेळघाटातील आदिवासी मजुरांना कामाचे पैसे वेळेवर मिळणार नाही तर मेळघाटातील मजूर पुन्हा कामाच्या शोधात पुन्हा पलायन करू शकतात.